समृद्धी महामार्ग आता वाढवण बंदराला जोडण्यात येणार आहे. देवेंद्रजींच्या इगतपुरी ते तवा चारोटी आणि पालघर इथल्या वाढवण बंदराला जोडणारा हा विकासाचा आणखीन एक नवा टप्पा म्हणावा लागेल. JNPT आणि मुंबई बंदराची कंटेनर हाताळण्याची क्षमता संपुष्टात येते, त्यामुळे हे नवीन बंदर उभारण्यात येते. या बंदरापर्यंत पोहोचणारा महामार्ग हा विकास आणि समृद्धी घेऊन येणारा महामार्ग ठरणार आहे. तवा चारोटी ते वाढवण बंदर अशा साधारण 35 किलोमीटर महामार्गाचं काम राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण करणार आहे. इगतपुरी ते चारोटी असा 90 किलोमीटरचा मार्ग MSRDC करणार आहे. इगतपुरी ते वाढवण हा महामार्ग 125 किलोमीटरचा असेल. यामुळे नागपूर वाढवण बंदर थेट प्रवास अवघ्या काही तासांमध्ये करता येणार आहे. या प्रकल्पासाठी 9,000 कोटींचा खर्च अपेक्षित आहे.